हाय फ्रेंड्स, तर मी चालली आहे आज नरेश्वरला. तर चला तर मग तुम्हाला
तर आम्ही इथे आलो आहे शंकराच्या मंदिरात, पाहू शकता. आणि मस्त असं इथं गार्डन वगैरे आहे मुलांना खेळण्यासाठी.
आहे काय?
तर इथे मस्त अशी हवा सुटली होती आणि थोडंसं ऊन पण होतं. पण मुलांना चार वाजता क्लासला जायचं होतं, तर आम्ही त्यासाठी लवकरच गेलो होतो थोडं. आणि त्यानंतर इथे हे मंदिर आहे ना, पूर्ण डोंगरावरती आहे, डोंगराच्या कडेलाच आहे आणि छान असतं, मस्त आहे मंदिर. पाहू शकता इथे मुलं पण खेळतायत छान.
हम्म?
पण थोडाच वेळ खेळली आणि क्लासला जायचं होतं, तर आम्ही मग चार वाजता निघालो. एक तासभर थांबलो आणि त्यानंतर इथे पाहू शकता मस्त असे मुलांना एन्जॉय करत होती.
नाही बघा, नाही बघ. अरे बाई.
तर या मंदिराच्या तिथे एक विहीर पण आहे, तर मस्त असा हापसा आहे.
आदूला इकडे आणे.
तर इथे पाणी पण येतं हापसल्यानंतर विहिरीतून.
कशाला काय
तर तिथे मुलांचे छान असे फोटो काढले गार्डनमध्ये.
तुला विचार.
आणि आता मायकल म्हणजे रुद्रला सोडवायला गेलेत, तर त्याचा क्लब पण इथे शेजारी आहे मंदिराच्या पाठीमागे. तर त्याला तिकडे सोडवायला गेले आणि त्यानंतर ना आम्ही आलो घरी. इथे घरी आल्याच्या नंतर ना चहा वगैरे घेतला, चहा पिलो आणि त्यानंतर ना म्हटलं आता आंबे आणले होते माझ्या वडिलांनी, तर म्हटलं आज आंबरस करावा. तर मी घेतला आंबरस करण्यासाठी आंबे आणि मस्त असा आंबरस म्हटलं गार पण होईल आणि मग थंड झाल्याच्या नंतर छान लागतो. तर त्यामुळं मग घेतला मी रस करण्यासाठी. तर मग पुढे पाहू शकता तुम्ही व्हिडिओ पूर्ण. तर मस्त असं आहे ना, अशा खापा करून मस्त असं छान निघत आहे. तर आणि सोपं पण जात आहे. तर रस करायला मला खूप इझी गेलं. आणि नक्कीच तुम्ही पण सांगा कसं करता तुम्ही रस. तर असं केलं तर मस्त होतं. आता ही ट्रिक खूप छान आहे.
हाय फ्रेंड्स, तर इथे मी आंबरस करणार आहे. पाहू शकता इथे आंबे, तर हा आमच्या घरचेच आंबे आहेत. आणि इथे ना शिट्टीचा आवाज येत आहे कुकरचा. तर पाहू शकता या पद्धतीने मी आंबरस करीत आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा.
मी करते इथे आंबरस आणि हेमा पीठ मळून घेत होती चपात्यांसाठी. तर इकडे एकीकडे कुकर पण लावला आहे आणि त्यानंतर इथे तिने घेतलं होतं वरण फोडणीला द्यायला आणि ती पण इथे वरण फोडणीला देते आहे आणि मी पण आता भाजी वगैरे करते.
आणि इथे घेतले मी आंबे पाहू शकता चिरून आणि आता मी रस करणार आहे. केशरी आंबा आहे, तर कलर पण पाहू शकता कसा केशरीसारखा दिसतोय. इथे कुकर लावला आहे हेमानी आणि चहा घट्ट रस पाहू शकता घरच्या आंब्याचा आमच्या कसा झाला आहे नक्की सांगा कमेंट करून. तर केशरी आंब्याचा रस हा खूप छान होतो.
त्यानंतर न सर्व रस करून घेतला आणि थोडंसं ज्या काही कुया आणि साल होते आंब्याचे तर ते थोड्या पाण्याने धुवून घेतले.
थोडी विलायची टाकते म्हणजे रस मस्त लागतो, है का नाही? कसा लागतो रस नाना?
चांगला.
त्याला सांगितलं की कालच्या व्हिडिओमध्ये त्याचं नाव साई आहे, पण आम्ही लाडाने म्हणून म्हणतो, आहे का नाही बरोबर ना?
हा.
माझा पूर्ण रस झालेला आहे आणि आता मी फ्रीजमध्ये ठेवते गार करण्यासाठी. आणि चला तर मग आता आपण तोपर्यंत चपाती करून घेऊ. तर आता इथे रस वगैरे झालेला आहे, तर मेथीची भाजी करते आणि इथे चपात्या करते हेमा.
आणि तिकडे कुकर लावलेला आहे. आता मी भाजी टाकून घेते.
हे काय काय दादू, हाय कर, हाय बाय. हे बघ कोण आहे बघ, बाय.
तर मी शेंगदाणे टाकले भाजण्यासाठी मेथीच्या भाजीला. ते भाजी आता चांगली धुवून घेतली मी. इकडे आता मिरच्या पण चिरून घेणार आहे. ते पाहू शकता मस्त असं पावसाचं वातावरण झालेलं आहे. थोडाच पाऊस आला होता. पाहू शकता इथे मस्त असे ढग आले. इथे मी लसूण आणि मिरची वाटून घेतली मेथीच्या भाजीसाठी आणि ते कूटसुद्धा केलं आहे. तर आता मी ना मेथीची भाजी टाकून घेते. भाजी पण झाली आता. इकडे चपात्या चालल्यात. तर पूर्ण आमचा स्वयंपाक झालेला आहे.
तर इथे भाजी झाली होती आणि चपाती वगैरे पण झाल्या होत्या. तर पूर्ण स्वयंपाक झाल्याच्या नंतर ना मग म्हटलं चला थोडं मसाला पापड करूयात. थोडे पापड पण तळले होते, तर म्हटलं मसाला पापड करू. आणि मग मी इथं मसाला पापड करण्यासाठी कांदा टमॅटो चिरून घेतले, कोथिंबीर, त्यानंतर ना इथे चाट मसाला घेतला होता आणि थोडंसं लाल तिखट. तर मस्त पापडाला आहे ना तेल लावायचं हाताने थोडंसं आणि त्यानंतर ना भाजायचे असे गॅसवरती. मग तर त्यानंतर ना मग भाजल्याच्या नंतर ना मस्त असं त्याच्यावरती सर्व मसाले आणि कांदा टमॅटो, त्यानंतर ना जी शेव भेटते छोटी लहान असते ती, तर ती पण टाकायची आणि मस्त असं आपला पापड तयार झालेला आहे खाण्यासाठी.
तर इथं मस्त असं आपण मसाला पापड केला आहे, पाहू शकता.
इथे आता मी ना सर्व पापड करून घेते, भाजू भाजून घेते आणि त्यानंतर सर्व करून घेणार आहे. तर इथे पाहू शकता मी ना आधी पापडाला थोडंसं तेल लावून घेतले दोन्ही साईडने आणि त्यानंतर ना गॅसवरती भाजायला घेतलेले आहेत. तर असे लहान गॅस करूनच भाजायचे, नाही तर मग जळतात, नाही तर वाकडे होतात. तर आपल्याला वाकडे करायचे नाही, त्यामुळं सारखे पलटायचे आणि असे भाजून घ्यायचे. आणि पाहू शकता आता आपला पापड छान असा भाज भाजला जातो.
तर इथे पाहू शकता ताटसुद्धा मस्त तयार केले. तर जेवणामध्ये केलेली आहे मेथीची भाजी, इथे हरभऱ्याच्या डाळीचं बेसन सुक्कं, नंतर इथे चपाती, वरण, भात आणि आंबारस. तर मस्त असं आज आम्ही संध्याकाळचं जेवण केलेलं आहे. तर या तुम्ही पण जेवायला. आणि मसाला पापड पण आपले पाहू शकता मस्त झाले, मस्त लागतात ते. आणि ते आरू आरू जेवण करते ना तू? मग रस कसा झालाय आरू? गोड झालाय का? आता इथे नानू जेवायला बसलाय, मायकलला पण बसायचंय. मायकल कुठे गेला?
बाहेर
आणि नानू जेवण कसं झालंय?
चांगलं.
मसाला पापड खाल्ला का?
हा.
छान झालंय ना?
हा.
रस
चांगलं.
गोड आहे का?
हा.
तर इथे नानू जेवण करतोय आणि तिकडे पण जेवण चाललेलं आहे. तर मायकल,
आदिरा मांडी घालून बस, नीट बस.
मागं कोणी
तू काय खाती ग आदू?
सारखं पळायला लागले.
आदू तू काय खाती? हा हा
चपाती काय खाती?
रस रस म्हण, रस खाती. आदू उलट ताट मांडती त्या ननू दादा.
कसा आहे रस चपाती?
मी जाते मागे.
आता सगळ्यांची जेवण वगैरे झाली आहेत आणि आता मी पण जेवणार आहे. तर चला तर मग तुम्ही पण या जेवायला. चला तर फ्रेंड्स, आता व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत बाय बाय.